ते बेकायदेशीर म्हणून करतात, पण 10 वर्षापूर्वी ते बांधलं गेलं, हे 10 वर्ष काही धोका काढला होता का? ते कळलं ना, लोकांनी सांगितलं एक माणूस एके ठिकाणी आणि आम्ही 10पैकी 8 निवडून येतात आणि एक सुद्धा गेली ती फिफानी आणि तुतारी ह्याच्यातलं केली, नाही तर 10पैकी 9 आले असते.
साहेब, शक्तीपीठ महामार्गाला मोठा विरोध झाला. तो प्रकल्प स्थगित केल्याची माहिती मिळते, मात्र तो रद्दच पूर्णपणे व्हावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. मात्र सरकार ती भूमिका घेताना आता पाहायला मिळते.
खरं सांगायचं म्हणजे मी त्याचा अभ्यास केला नाही.
हेमंत सोरेन यांना जामीन मिळाला, तुम्ही त्याच्यावर ट्विट देखील केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला केजरीवाल यांना जामीन मिळाला, मात्र सीबीआयनं त्यांना पुन्हा ताब्यात घेतलं. अशा
तेच मगाशीच मी सांगितलं की कोर्टाचा निकाल झाल्याच्या नंतरही अपील करून त्यांना डांबायचं. असं आहे की केजरीवाल किंवा हे जे झारखंडचे आहेत ते मुख्यमंत्री आहेत, लोकांनी निवडून दिले, त्यांच्या हातात सत्ता आहे, त्या लोकांना तुम्ही तुरुंगामध्ये टाकता काही काही लहान सहान गोष्ट.
विधान परिषदेला जयंत पाटील, शेकापच्या जयंत पाटलांच्या विरोधात ठाकरे गट उमेदवार देण्याच्या तयारीमध्ये आहे. काही चर्चा झालेली आहे का? तिथे उमेदवार दिला जाणार आहे का?
नाही, चर्चा झाली नाही. आम्ही चर्चा करणार आहोत आणि आम्ही सगळे एकत्र बसून याचा मार्ग निघणार आहोत. शेका पक्षाने कालच्या निवडणुकीमध्ये आमची जी आघाडी आहे त्या आघाडीला मनापासून मदत केलेली आणि त्यामुळं एखाद दुसरा प्रतिनिधी त्या ठिकाणी यावं असं जर त्यांनी अपेक्षा केली तर ती फारशी चुकीची नाही आणि आम्ही सगळेच बसून याच्यावरचा अंतिम निर्णय उद्या त्याला घेऊ.
नो क्लोजर फक्त बुलडोजर असा एक आदेश मुख्यमंत्र्यांनी काढलेला आहे. अवैध पब आणि अवैध ज्या काही घटना घडत आहेत त्याच्या संदर्भामध्ये कुठेतरी निवडणुकीच्या तोंडावर ही लोकप्रिय स्लोगन किंवा लोकप्रिय घोषणा वाटते.
असं आहे की बेकायदेशीर जर काम असेल त्याचं ॲक्शन घेतली तर त्याच्यात काही चुकीचं नाही आणि त्यासाठी मुख्यमंत्री काय म्हणत असतील तर माझी काही त्याला हरकत नाही. पण ते जे फाराफारी करतात ते बेकायदेशीर म्हणून करतात, पण 10 वर्षापूर्वी ते बांधलं गेलं, हे 10 वर्ष काही धोका काढला होता का? बांधण्याच्या पूर्वीच त्यांनी म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका यांची परवानगी घेतली का नाही हे तपासायचं काम कुठे यंत्रणेचं आहे ना, ते न करता एक अर्धा वर्षाच्या नंतर असा निर्णय घ्यायचा. निर्णय योग्य आहे बेकायदेशीर म्हणून, पण हे उशिरा सुचलेले शहाणपण आहे.
अभंग सादर करत खरं तर अजित पवार यांनी अर्थसंकल्प देखील मांडला आणि त्यानंतर वारकरी महामंडळाची देखील स्थापनेचा निर्णय घेतला.
हां,
आपण देखील वारीमध्ये सहभागी होणार आहेत 7 तारखेला. तर एकंदरीत या महामंडळ स्थापन
मी सहभागी, मी काही चालत जाणार नाही. एक आमचं जे गाव आहे बारामती तालुक्यात काट्याची वाडी, तिथनं वारी जाते आणि माझ्या घरातले माझे आई वगैरे तेव्हापासून ते वारीच्या लोकांना जेवण देतात. यावेळी मी हजर राहणार एवढंच. Thank you.
साहेब, प्रश्न तर के.पी.
Thank you.
पाटील साहेब आणि AY Patil साहेब आपल्या सोबत आहेत. ते अजित पवार गटामध्ये खरं तर आम्हाला पाहायला मिळाले होते, मात्र आज दोघेही तुमच्या इथं स्वागताला आले.
अधिकृत प्रवेश आला का?
मला नाही माहिती तुम्ही काय म्हणताय, हे काय आहे?
केपी साहेब आणि केपी आणि AY साहेब तुमच्या सोबत आहेत आता.
दोघे सोबत
हे राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत होते, आज तुमच्या सोबत आहेत. हे नवीन संकेत मिळाले राजकारणात.
घर वापस आहे काय?
नाही, मग कोण होते त्यांच्या गटात? एवाय?
गेले.